नमस्कार, मी विश्वजीत. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. I P एलच्या अठराव्या मोसमातील चौदाव्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्ध गुजरात टायटन्स आमने सामने असणार आहेत. रजत पाटीदार आर सी बीचं नेतृत्व करणार आहे. शुभमन गिल गुजरात टायटन्सची कॅप्टन्सी करणार आहे. दोन्ही संघांचा हा या मोसमातील तिसरा सामना असणार आहे. गुजरातनं दोन पैकी एक सामना जिंकलाय, तर दुसऱ्या बाजूला आर सी बीनं सलग दोन्हीही सामने जिंकलेत. त्यामुळे आर सी बीकडे या सामन्यात विजयी हॅट्रिक करण्याची संधी आहे, तर गुजरात टायटन्स समोर आर सी बीची विजयी घोडदौड रोखण्याचं आव्हान असणार आहे. I P L दोन हजार पंचवीस स्पर्धेच्या तेराव्या सामन्यात पंजाब किंग्सनं लखनौ सुपर जायंट्सचा आठ गडी राखून पराभव केलाय. लखनौ सुपर जायंट्सनं विजयासाठी एकशे बहात्तर धावांचं आव्हान दिलं होतं. हे आव्हान पंजाब किंग्सनं फक्त दोन गडी गमावून पूर्ण केलंय. पंजाबच्या विजयात प्रभसिमरन सिंह, श्रेयस अय्यर आणि नेहल वढेरा या त्रिकुटानं प्रमुख योगदान दिलंय. आंतरराष्ट्रीय हॉकीच्या क्षेत्रात वंदना कटारियानं आपल्या करिअरला निरोप दिलाय. तिच्या या प्रवासात अनेक यशस्वी आणि प्रेरणादायक क्षणांचा समावेश आहे. वंदनानं आपल्या खेळाच्या क्षेत्रात भारताचं नाव उज्ज्वल केलंय. तिच्या निवृत्तीनंतर हॉकी विश्वात तिचा वारसा कायम राहील. वंदनाच्या या संघर्ष आणि यशस्वी प्रवासाची आठवण भारतीय हॉकीच्या इतिहासात नेहमीच कायम राहील. पुण्यातील प्रसिद्ध उद्योगपती मनोज छाजेड यांची कन्या साक्षी हिनं पुन्हा एकदा देशाची मान अभिमानानं उंचावली. तिनं लंडन येथे पार पडलेल्या मानाच्या जलतरण स्पर्धेत सर्वोत्तम फिनिशर ठरत दैदिप्यमान कामगिरी केली. लंडन येथील प्रतिष्ठित ॲक्वाटिक्स सेंटर येथे झालेल्या अडीच किलोमीटरच्या स्विमॅथॉन यू के दोन हजार पंचवीस या जलतरण स्पर्धेत सहभाग घेतला. तिने ही शर्यत अवघ्या सेहेचाळीस मिनिटांत पूर्ण करत प्रति शंभर मीटरला एक पॉईंट नऊ मिनिटांचा वेग गाठलाय. त्यामुळे तिला एक सर्वोत्तम फिनिशर म्हणून गौरवण्यात आलंय. महाराष्ट्राच्या पुरुष व महिला संघांनी वरिष्ठ राष्ट्रीय अजिंक्यपद kho kho स्पर्धेत दमदार सुरुवात करत पहिल्याच फेरीत विजय मिळवले. महाराष्ट्राच्या पुरुष संघानं लडाख व पंजाबचा पराभव करून गटात आघाडी घेतली, तर महिला संघानं तेलंगणावर प्रभावी विजय मिळवत चुरस निर्माण केली. विदर्भ, कोल्हापूर आणि महाराष्ट्र पोलिसांच्या संघांनीही सलामीच्या सामन्यात शानदार विजय मिळवले. यंदा ही राष्ट्रीय स्पर्धा अल्टिमेट लीग पद्धतीनं खेळवली जात असल्यानं रोमांचक लढती पाहायला मिळत आहेत. I P L दोन हजार पंचवीस मधील तेराव्या सामन्यात पंजाब किंग्सनं लखनौ सुपर जायंट्सचा आठ विकेट्सनं पराभव केलाय. दरम्यान या सामन्यात लखनौचा गोलंदाज Digvesh राठीनं पंजाब किंग्सचा ओपनर प्रियांश आर्यला बाद करताच नोटबुक सेलिब्रेशन केलं. यानंतर Digvesh राठीला त्याच्या सामन्यात शुल्काचा पंचवीस टक्के दंड ठोठावण्यात आलाय. या दंडाव्यतिरिक्त एल एस जी खेळाडूच्या खात्यात एक डिमेरिट पॉइंट देखील जोडण्यात आलाय.
भुदरगड तालुक्यातील पुष्पनगर गावची सुवर्णकन्या आणि आंतरराष्ट्रीय नेमबाज सोनम मस्करची आगामी आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघाच्या वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस साठी निवड झाली आहे. ही स्पर्धा एक एप्रिल ते बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान अर्जेंटिना आणि पेरू या दोन देशांत होणार आहे. टीम इंडियाचे स्टार क्रिकेटपटू विराट कोहली आणि रोहित शर्मा हे B C C आयच्या केंद्रीय करारात ए प्लस ग्रेडमध्ये राहतील. B C C आयच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार टी ट्वेंटी मधून निवृत्ती घेतल्यानंतरही दोन्ही खेळाडूंना ए प्लस ग्रेडमध्ये ठेवण्याचा विचार बोर्ड करत आहे. या श्रेणीत दोन्ही खेळाडूंना वार्षिक सात कोटी रुपये मिळतील. मात्र टीम इंडियाचा नंबर चारचा फलंदाज श्रेयस अय्यर केंद्रीय करारात परतू शकतो. काही देशांतर्गत सामने न खेळल्यामुळे श्रेयस अय्यरला केंद्रीय करारातून वगळण्यात आलं होतं. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.